भारतीय जनता पार्टीच्या सर्व ह्या कंपन्या आहेत लोकांच्या, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या, त्यांच्या लोकांच्या. कारण की एवढी मगरुरी, एवढी मस्ती यायची कोणामुळे येते? मग सरकार याच्यात दखल का घेत नाही? तुम्ही बघा, आज पातूर तालुक्याची बैठक घेतली, विमा कंपनीची बैठक. आजसुद्धा त्याचे जिल्ह्याचे प्रतिनिधी कोणी त्या बैठकीला आले नाही. तालुका लेवलचे त्यांनी त्याचे ते मूळ कामावाले लोक तिथं पाठवून दिले. आज पा पातूरमध्ये तर एवढा मोठा भयंकर प्रकार आज बैठकीमध्ये लक्षात आला. पातूरमध्ये खरीपचे त्रेचाळीस हजार दोनशे तेरा शेतकऱ्यांना पीक विमा भरला. आता हे लोक तक्रारी किती दाखवू राहिले? दोन हजार नऊशे पन्नास शेतकऱ्याच्या आमच्या इकडे तक्रार आल्या म्हणतात, आणि त्या शेतकऱ्याचे पंचनामेसुद्धा त्यांच्याकडे आज हजर नव्हते. मुळातच शासन परिपत्रकानुसार ते काय करतात की बुवा शेतकऱ्याचे, ज्या शेतकऱ्याची तक्रार आली आम्ही त्याचेच पंचनामे करू. हा आधार घेऊन जवळपास खरीपच्या पंधरा हजार शेतकऱ्याच्या तक्रारी यांनी पंचनामेच केले नाही आणि तक्रारीच ग्राह्य धरल्या नाहीत. अनेक शेतकऱ्यांना तक्रार केल्याचे पुरावे सादर केले मिटिंगमध्ये की हा आमचा मोबाईलवर आलेला मेसेज, हे आमची तक्रार, आणि त्या तक्रारी त्यांच्याकडे नाहीत आणि त्यांनी त्यांचे पंचनामेसुद्धा केले नाही. असे शेतकरी पंधरा हजाराच्या जवळपास शेतकरी पातूर तालुक्यातले आहेत. मग आता जिल्हाधिकारी म्हणतात, कृषी अधिकारी म्हणतात, आता कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकारी साहेबांची चर्चा झाली की बा आम्ही ज्या शेतकऱ्याचे पंचनामे झाले नाहीत त्यांना शंभर टक्के आम्ही मोबदला देऊ. आता जिल्हाधिकारी ते साहेब साहेबाचंही तेच म्हणणं आलं. मग आता ज्याचे पंचनामे आम्ही झाले नाहीत त्यांना तुम्ही शंभर टक्के मोबदला कसा देसाल? तुमच्या इकडे त्या शेतकऱ्याचे नावं आहेत का? तुमच्या इकडे लिस्ट आहे का की एवढ्या शेतकऱ्याने तक्रार केल्या, एवढ्याचे पंचनामे आमच्या इकडे झाले नाहीत? यायचं तर म्हणणं आलं विमा कंपनीचं की एकोणतीस दोन हजार नऊशेच तक्रारी आमच्या इकडे आल्या फक्त. मग पंधरा हजाराच्या जवळपास शेतकऱ्याच्या तक्रारी गेल्या कुठं? याच्यावर रेकॉर्ड नाही. मग शंभर टक्के मोबदला त्यांना कुठून देतील? आता जिल्हाधिकारी साहेबांशी आम्ही चर्चा केली आणि ठराविक चार शेतकरी साहेबांना भेटायला आले. ज्या शेतकऱ्यांजवळून विमा कंपनीचे जे एजंट गावात गेले त्यांनी पाचशे रुपये त्या शेतकऱ्याजवळून घेतले. त्या गावामध्ये, सावरगावच्या गावामध्ये पंधरा वीस शेतकरी एका घरामध्ये बसले, तो कंपनीचा एजंट आला आणि पाच पाचशे रुपये प्रत्येक शेतकऱ्याजवळून घेतले. ते शेतकरी माझ्यासमोर इथं उपस्थित आहेत. कुठे आहेत काका ते? तिकडे सांगितलं, कलेक्टर साहेबासोबतही सांगितलं की आमच्याकडून पाच पाचशे रुपये घेतले. असे संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाच पाचशे रुपये शेतकऱ्यानं, विमा कंपनीवाल्यानं, एजंट लोकांना जमा केले, गोळा केले. त्या शेतकऱ्याचं काय? त्या एजंटवर काय कारवाई? तर पोलीस लोकांनी तसे दोन एजंट तिथं ताब्यात घेतले, पातूर पोलीस स्टेशनला बसलेले आहे, त्याच्यावर एफ I आरची प्रक्रियासुद्धा चालू आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आत्ता कृषी अधिकारी आणि विमा कंपनीचे एजंट होते जिल्ह्याचे, ते एजंट बैठकीला आले नव्हते. बगरुरे बघा, आमदारांनी बैठक बोलावली, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आदेश दिल्यावरही सुद्धा ते बैठकीला आले नाही, आज इथं हजर होते. बिमारीचं कारण सांगितलेलं आहे.